दोन जळवा लावल्या होत्या.
बरं, काय त्रास होत होता म्हणून लावल्या होत्या?
मला युरिक ॲसिडचा त्रास होत होता रात्री साडेबारा वाजल्यापासून. ठणका एवढा जास्त होता की वेदना सहन करण्याच्या पलीकडे होत्या.
Yeah. Okay, okay. Okay, we don't have to show C V, no? Veins. The same slide I showed you.
आता आपण जळवा लावल्या. हं, किती जळवा लावल्या होत्या?
हो, दोन जळवा लावल्या होत्या.
बरं, काय त्रास होत होता म्हणून लावल्या होत्या?
मला युरिक ॲसिडचा त्रास होत होता रात्री साडेबारा वाजल्यापासून आणि पाय टेकवता येणं पण अवघड होतं. ठणका एवढा जास्त होता की वेदना सहन करण्याच्या पलीकडे होत्या. परंतु मी इथे आल्यानंतर ज्यावेळेस वैद्यांनी इथे मला जळवा लावल्या, तर जळवा लावल्याबरोबर माझ्या वेदना बऱ्यापैकी कमी झाल्या आणि त्यानंतर जळवा निघेपर्यंत माझ्या वेदना जवळजवळ नव्वद टक्क्यापेक्षा जास्त कमी झाल्या. रक्त वाहत होतं ते सगळं पुसून आता त्यांनी बँडेज केलेलं आहे. पण पण मला चालता येत नव्हतं, मला पायच खाली टेकवता येत नव्हता जमिनीवर आणि दवाखान्यात येईपर्यंत मी तीन चार वेळा पडलो चालण्याचा प्रयत्न करताना.
त्रास काय काय होत होता म्हणजे जळवा लावायच्या आधी? हं.
पण आता मला व्यवस्थित चालता येतंय.
हं. बरं बरं.